संध्याकाळी अंगणी खेळताश मोहन, काल संध्याकाळी अंगणी खेळताश मोहन, पण फणाफण ताप चढली आज पहाट पुन. कोण्या देवाची नजर लागली झडापला मोहन. मीठ मोहरा लिंब यशोदा टाकती वाळून, मीठ मोहरा लिंब यशोदा टाकती वाळून. चिमन माझ ग बाळ देवाची सुर दिशे सावळी, कुठवर याला मी जतन करू ते सावळ्या वनमाळी.
सासऱ्याचं नाव नाथा चवडे, बापाचं नाव रामकिशन भोकरे.
बापाचं नाव धर्म पावला ओम आपल्या देवाचा ना, चवडे कुळीचा ना, धोतरे रायाचा ना, बापाच्या लेकीन होम सासऱ्याच्या सुनान ना, आपल्या देवाचा होम मुक्तार कुळीचा ना.
चल आणि इकडे साडी कांदे.